आज आपण बनवणार आहे ऋषीपंचमीची किंवा गणपतीला किंवा गणपती विसर्जनासाठीची भाजी. तर या दिवसांमध्ये आपल्याला एकवीस भाज्या मिळतात, तर त्या आणून कापून चिरून स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. मग त्या छान स्वच्छ धुवून निथळत ठेवायच्या आहेत. भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण एका पॅनमध्ये आणि निथळत ठेवलेली आहे. आता एका पॅनमध्ये तेल घेऊया. आज आपण पूजेसाठी ही नैवेद्यासाठी भाजी बनवत असल्यामुळे आपण त्यामध्ये कांदा लसूण काहीही वापरणार नाहीये. जिरे मोहरी, तुम्ही बघू शकतात जिरे चांगले फुललेले आहेत, मोहरी तडतडतीये.
तुमच्या दररोज तुम्ही भांडे घासता का?
त्यात काय
भांडे घासून.
तीळ, खोबरं टाकलंय आपण, लाल तिखट, हळद, थोडा गरम मसाला, धना जिरा पावडर, थोडं तिखट अजून टाकते चवीसाठी, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता. मी का वाढवलंय कारण आपण याच्यामध्ये गूळही घालतो, तर मग थोडासा गोडवा येतो त्याला, तर मग तिखट गोड आंबट छान लागतं. भाजी टाकून घेऊया, भाजी टाकून घेऊया आता परतायला. तर याला छान हलवून घेऊया आपण. त्याच्यावर आपण कुठल्याही प्रकारचं पाणी नाही टाकणार आहे. मीठ टाकून मिठाच्या पाण्यात स्वतःच्या जो त्याचा रस निघेल त्यातच भाज्या शिजवणार आहोत. मीठ टाकलंय, मीठ आपल्या चवीनुसार. आता नीट हलवल्यानंतर आपण याला छान वाफवून घेऊया. हं? तर बघू शकता तुम्ही ही भाजी छान शिजलेली आहे. आता मी याच्यामध्ये थोडासा गूळ आणि ओलं खोबरं टाकते. याच्यात थोडासा गूळ टाकून घेते मी. आपण याच्यात कांदा लसूण न टाकता ही इतकी चवदार लागते ना ही भाजी की आम्ही अगदी वर्षभर वाट बघतो याची, कारण जी प्रसादाची चव असते ती वर्षभर येत नाही. आता हा गूळ थोडासा आपण याला छान लागू देऊ आणि मग आपली भाजी तयार आहे. थोडंसं याचं जे पाणी आहे ना ते पण उडवून घेऊ, म्हणजे छान लथपथीत अशी भाजी तयार होईल.
तर हा गूळ छान त्याचं पाणी सोडतोय. सगळीकडे आपण व्यवस्थित ती लावून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त याचं तेल सुटलेलं आहे, म्हणजे भाजी आपली तयार आहे. तर याच्यावर आपण मस्त वरतून ओलं खोबरं.